आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे.
तसेच या ठिकाणी संजय चव्हाण कुमठेकर भारत बैलाचे मालक आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय.
सुटला.
आपण या ठिकाणी या.
पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत. कोण होतोय सेमीला पात्र? अलीकडं गुरु, पलीकडं बाळू, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला. गड क्रमांक पाच चा निकाल. पाच चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर नवली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर शिव गोल्ड ओडिसा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बाळूडेवर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली. डावीला पाहिला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आणि उजवीला पाहिला.